आपल्याला समोर दिसतो, है ना. जेवढ्यांदा आपण लॉक ओपन करतो, है ना, किंवा टाइम बघतो, आजकाल तर घड्याळाचं पण काम कमी झालंय, आपण सगळं मोबाईलच यूज करत असतो. तर जेव्हा टाइम बघायला म्हणा किंवा बाकीच्या है ना मेसेज वगैरे बघण्यासाठी तुम्ही मोबाईलचा यूज करता, ठीक आहे. जेवढ्यांदा तुम्ही लॉक ओपन करता तुम्हाला वॉलपेपर दिसतात, ठीक आहे. तर हे वॉलपेपर काय इफेक्ट करतात, जसा वॉलपेपर असेल ना तसं तुमचं माइंडसेट बनतं, ठीक आहे. जसं की आता बघा माझ्या लॉक स्क्रीनवरती गणू बाप्पा आहे, एकदम छोटेसे, है ना, एकदम क्यूट. आता ह्यांना बघून पटकन तुमच्या डोक्यात काय येतं की विघ्न हरता येत आहे, ठीक आहे. हे आहेत तर मला घाबरायची गरज नाहीये, ठीक आहे. कुठलीही गोष्ट संकट माझ्याकडे येणार नाही, कळतंय का? तर ही आपल्या डोक्यामध्ये ऑलरेडी फीड आहे, म्हणजे हा फोटो बघताच विघ्नहर्ता डोक्यात येणार आपल्या, बरोबर. तर मग म्हणून आपल्याला आपल्या मोबाईलवरती अशा गोष्टी ठेवायच्या ज्या आपल्याला इंडिकेट करतात की अरे घाबरायची गरज नाहीये, देव आहे माझ्याबरोबर.